दिनांक 23/7/2025 रोजी AMALNER पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की जानवे जे जंगलाचे फॉरेस्टचे शिवार आहे, फॉरेस्ट शिवारमध्ये काही मानवी सांगाड्याचे अवशेष मिळाले आहेत. त्या अनुषंगाने अमळनेरचे पोलीस ठाण्याची टीम पोलीस निरीक्षक यांच्यासह रवाना झाली. त्यांनी पूर्ण एरियाचे ज्या ठिकाणी हाडे मिळाली होती त्या ठिकाणी झडती घेतल्यानंतर बऱ्यापैकी मानवी सांगाड्याचे हाडे मिळून आली. त्यासोबत काही इतर कागदपत्रे आणि साहित्य, चीजवस्तू मिळून आल्या. त्या अनुषंगाने तपास सुरू केला असता त्याच्यामध्ये जे अवशेष कागदपत्रे मिळाले होते त्याच्या अनुषंगाने एक तपास केला तर दिनांक 4/5/2025 रोजी सुरत येथे एक महिला मिसिंग असल्याची तक्रार दाखल झाली होती. त्या महिलेची ती कागदपत्रे असल्याचे निष्पन्न झाल्याने तपास चक्र फिरवली आणि त्याच्यामधून ती महिला मिसिंग झाली आणि ती महिला मूळची पारोळा शहरातील तिचं माहेर असल्याचे निष्पन्न झाले. तिचं सर्व संपूर्ण कुटुंब हे सुरत येथे राहत असल्याचे माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्या महिलेचे इतर अधिक माहिती काढली असता तांत्रिक तपासाच्या आधारे आणि त्या आधारे एक अनिल संदानशिव जो की मूळचा सुमठाणे या गावातील राहणारा व्यक्ती आहे, तो तिच्या कायमस्वरूपी संपर्कात असल्याची एक खात्री झाली. आणि त्याच्यानंतर तो जो अनिल संदानशिव म्हणून व्यक्ती आहे तर त्यांनी यापूर्वी देखील पारोळा पोलीस स्टेशन येथे एक त्याच ठिकाणी एक महिलेस मारून त्याचा खून केला होता. त्या अनुषंगाने पारोळा पोलीस स्टेशन येथे देखील 154/2025 या नंबरने गुन्हा दाखल आहे. आणि त्याच सेम पद्धतीने ह्या एक खून झाल्याची एक घटनेवरची परिस्थिती, घटनास्थळावरची परिस्थिती, घटनेची एक पद्धत याप्रमाणे तोच आरोपी असल्याची खात्री झाल्याने याच्यामध्ये AMALNER पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. हाच एक आरोपी आहे ज्यांनी AMALNER पोलीस स्टेशनला एक काही दिवसापूर्वी अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये देखील हाच आरोपी आहे आणि घटनास्थळ देखील त्याच परिसरात आहे. त्या सर्वांचं एक अभ्यास करताना लक्षात आलं की हा आरोपी वारंवार याच पद्धतीने गुन्हे करत आहे आणि त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन पुढील विचारपूस चालू आहे आणि तपास चालू आहे. याच्यामध्ये जो प्रयत्न आहे याच्यामध्ये याला सर्व ज्या पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम चालू आहे. आरोपीची तर खात्री पटलेली आहे, त्याच्या अनुषंगाने सरकारतर्फे फिर्यादी होऊन फिर्याद देण्यात आली आहे. आणि कारण यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती आणि त्याच्या तपासात निष्पन्न झाल्यामुळे सरकारतर्फे फिर्याद देण्यात आली आहे. तर हा तपास चालू आहे आणि शिक्षेचं स्वरूप जे आहे तर ते भारतीय न्यायसंहिता ज्याप्रमाणे आजीवन कारावास किंवा फाशी शिक्षा ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार ते पुढील प्रक्रिया पार पडेल. परंतु आजचा तपास हा एक चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तांत्रिक पुरावे असतील, नंतर साक्षीदार असतील आणि इतर काही महत्त्वाच्या बाबी असेल या अनुषंगाने तपास सुरू आहे.